मी स्वतः लिहिलेली कविता मराठा म्हणजे काय? मोरयामधला म म्हणजे मराठा, महादेवमधला म म्हणजे मराठा. मोरयामधला म म्हणजे मराठा, महादेवमधला म म्हणजे मराठा. राममधला म म्हणजे मराठा, मनमधला म म्हणजे मराठा. राममधला म म्हणजे मराठा, मनमधला म म्हणजे मराठा. मारुतीमधला म म्हणजे मराठा, महंतमधला म म्हणजे मराठा. मारुतीमधला म म्हणजे मराठा, महंतमधला म म्हणजे मराठा. महतीमधला म म्हणजे मराठा, महानमधला म म्हणजे मराठा. महतीमधला म म्हणजे मराठा, महानमधला म म्हणजे मराठा. महिमामधला म म्हणजे मराठा, माहितीमधला म म्हणजे मराठा. महिमामधला म म्हणजे मराठा, माहितीमधला म म्हणजे मराठा. मोठेमधला म म्हणजे मराठा, माझेमधला म म्हणजे मराठा. मोठेमधला म म्हणजे मराठा, माझेमधला म म्हणजे मराठा. माध्यममधला म म्हणजे मराठा, माऊलीमधला म म्हणजे मराठा. माध्यममधला म म्हणजे मराठा, माऊलीमधला म म्हणजे मराठा. मायमधला म म्हणजे मराठा, मातामधला म म्हणजे मराठा. मायमधला म म्हणजे मराठा, मातामधला म म्हणजे मराठा. मातीमधला म म्हणजे मराठा, मदतमधला म म्हणजे मराठा. मातीमधला म म्हणजे मराठा, मदतमधला म म्हणजे मराठा. मायमधला म म्हणजे मराठा, ममतामधला म म्हणजे मराठा. मायमधला म म्हणजे मराठा, ममतामधला म म्हणजे मराठा. माणूसमधला म म्हणजे मराठा, माधुर्यामधला म म्हणजे मराठा. माणूसमधला म म्हणजे मराठा, माधुर्यामधला म म्हणजे मराठा. मकरंदमधला म म्हणजे मराठा, मधुसूदनमधला म म्हणजे मराठा. मकरंदमधला म म्हणजे मराठा, मधुसूदनमधला म म्हणजे मराठा.
मराठवाड्यातला म म्हणजे मराठा. महाराष्ट्रातला म म्हणजे मराठा. मराठवाड्यातला म म्हणजे मराठा. महाराष्ट्रातला म म्हणजे मराठा. मुंबईमधला म म्हणजे मराठा. मस्तीमधला म म्हणजे मराठा. मुंबईमधला म म्हणजे मराठा. मस्तीमधला म म्हणजे मराठा. माजमधला म म्हणजे मराठा. मज्जामधला म म्हणजे मराठा. माजमधला म म्हणजे मराठा. मज्जामधला म म्हणजे मराठा. मौजमधला म म्हणजे मराठा. मौनमधला म म्हणजे मराठा. मौजमधला म म्हणजे मराठा. मौनमधला म म्हणजे मराठा. मगरुरीमधला म म्हणजे मराठा. मान्यतामधला म म्हणजे मराठा. मगरुरीमधला म म्हणजे मराठा. मान्यतामधला म म्हणजे मराठा. माननीयमधला म म्हणजे मराठा. मानमधला म म्हणजे मराठा. माननीयमधला म म्हणजे मराठा. मानमधला म म्हणजे मराठा. मनस्वीमधला म म्हणजे मराठा. माणुसकीमधला म म्हणजे मराठा. मनस्वीमधला म म्हणजे मराठा. माणुसकीमधला म म्हणजे मराठा. अभिमानमधला म म्हणजे मराठा. अमरमधला म म्हणजे मराठा. अभिमानमधला म म्हणजे मराठा. अमरमधला म म्हणजे मराठा. अस्मितामधला म म्हणजे मराठा. जन्ममधला म म्हणजे मराठा. अस्मितामधला म म्हणजे मराठा. जन्ममधला म म्हणजे मराठा. मृत्यूमधला म म्हणजे मराठा. मननमधला म म्हणजे मराठा. मृत्यूमधला म म्हणजे मराठा. मननमधला म म्हणजे मराठा. संग्राममधला म म्हणजे मराठा. संग्राममधला म म्हणजे मराठा. या मातृभूमीतला प्रत्येक माणूस मराठा. या मातृभूमीतला प्रत्येक माणूस मराठा. मान झुकवत नाही तो मराठा. मान झुकवत नाही तो मराठा. ही मराठीमधल्या मची किमया. ही मराठीमधल्या मची किमया. माझी कविता आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.